मुख्य दरवाजावर ठेवायच्या पायदानाचा तुमच्या नशिबावर कसा प्रभाव पडतो आणि कोणत्या रंगाचं, कोणत्या प्रकारचं पायदान घरात संपत्ती आणि यशाचं दार उघडतं याबद्दल vastusashtra काय सांगतं याविषयी चला संपूर्ण माहिती सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्याप्रमाणे घरातील प्रत्येक वस्तूसाठी vastusashtra असणं आवश्यक आहे, अगदी त्याचप्रमाणे घरामध्ये वापरल्या जाणाऱ्या डोअरमॅटचाही रंग आणि दिशा वेगळी असावी असं सांगितलं जातं, जेणेकरून घरात सुख समृद्धी राहते. आजकाल डोअरमॅट हा प्रत्येकाच्या घराचा एक महत्त्वाचा भाग बनलाय. आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर वेगवेगळ्या प्रकारचे डोअरमॅट ठेवत असतो. यासोबतच आता ते घराच्या प्रत्येक खोलीबाहेर आणि अगदी बाथरूमच्या बाहेरही ठेवलं जातं. सामान्यतः लोकांचा असा विश्वास आहे की डोअरमॅट ठेवल्यानं खोलीत चिखल किंवा घाण येण्यापासून रोखता येतं. पण वास्तुशास्त्रात डोअरमॅटबद्दल खूप काही सांगितलंय. असा कधी कोणी विचार केलाय का की जर आपण वास्तूमध्ये डोअरमॅटच्या संदर्भात सांगितलेल्या काही खास गोष्टींचं पालन केलं तर आपल्या अनेक समस्या आपल्यापासून कायमच्या दूर होऊ शकतात. एवढंच नाही तर आपल्या बंद नशिबाची दरवाजेही अचानक उघडू शकतात. याविषयी ज्योतिष तज्ज्ञ काय सांगतात? तर वास्तुशास्त्रामध्ये घराचा मुख्य दरवाजा हा खूप महत्त्वाचा भाग मानला जातो, कारण ते घरामध्ये ऊर्जेच्या प्रवेशाचा मुख्य स्रोत आहे. योग्य दिशा आणि सजावट असलेला मुख्य दरवाजा केवळ सकारात्मकतेलाच प्रोत्साहन देत नाही, तर समृद्धी आणि शांततेला आमंत्रित करतो. मुख्य दरवाजाची सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी वास्तुशास्त्रात अनेक उपाय सांगण्यात आले. यापैकी एक प्रभावी उपाय म्हणजे मुख्य दरवाजावर योग्य दिशेनं योग्य रंगाचं डोअरमॅट म्हणजे पायदान लावणं होय. आता मुख्य दारात कसं आणि कोणत्या रंगाचं पायदान ठेवावं? तर फेंगशुई आणि वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजाजवळ ठेवलेलं पायदान घरात येणाऱ्या ऊर्जेवर मोठा प्रभाव टाकतं. योग्य रंग आणि योग्य प्रकारचं पायदान वापरल्यानं घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मकता दूर राहते. आता मुख्य दारात पायदान कसं ठेवावं? तर पायदान असं ठेवा की घरात प्रवेश करण्यापूर्वी त्यावर पाय पुसले जातील, त्यामुळे बाहेरची नकारात्मक ऊर्जा घरात येत नाही. शिवाय टिकाऊ आणि स्वच्छ ठेवण्यास सोपं पायदान घराच्या सौंदर्याबरोबरच ऊर्जेवरही सकारात्मक प्रभाव टाकतं. आता कोणत्या रंगाचं पायदान ठेवावं? तर लाल आणि भगवा रंग शुभ आणि ऊर्जा वाढवणारा मानला जातो. मुख्य दरवाजाजवळ या रंगाचं पायदान ठेवल्यास सकारात्मक ऊर्जा आणि यश वाढतं. शिवाय हिरवा रंग समृद्धीचं प्रतीक आहे. व्यवसायात प्रगतीसाठी हिरव्या रंगाचं पायदान वापरावं. तपकिरी आणि जांभळ्या रंगाचं पायदान स्थैर्य आणि संपत्ती आणतं. पिवळा रंग सुसंवाद आणि आनंदाचं प्रतीक आहे. हा रंग घरात आनंददायी वातावरण निर्माण करतो. आता पायदानाची दिशाही महत्त्वाची आहे. वास्तुशास्त्रानुसार भगवान कुबेर उत्तर दिशेला राहतात आणि याच दिशेतून घरामध्ये धनाचा प्रवेश होतो. त्यामुळे ही दिशा नेहमी उघडी ठेवावी आणि पायदानाचा प्रश्न असेल तर हलक्या निळ्या रंगाचं डोअरमॅट या दिशेला ठेवावं, कारण या दिशेकडून धनाचा प्रवेश होतो असं सांगितलं जातं.
शिवाय उत्तर दिशेला सुद्धा पायदान ठेवलं जाऊ शकतं. या दिशेला हलक्या पिवळ्या रंगाचं डोअरमॅट ईशान्य दिशेला ठेवणं घराच्या प्रगतीसाठी फायदेशीर ठरू शकतं. असं केल्यानं घराची आर्थिक स्थिती तर सुधारतेच, शिवाय योग्य प्रकारचं आणि योग्य रंगाचं पायदान मुख्य दारात ठेवल्यानं घरात सकारात्मकता, संपत्ती आणि यशाचा प्रवेशही होतो. आपल्या घरातील कोणतीही वस्तू योग्य नियमानुसार ठेवली तर त्याचे सकारात्मक परिणाम होऊ शकतात. शिवाय मुख्य प्रवेशद्वारावर योग्य रंगाचं डोअरमॅट ठेवल्यानं घरात सुख, शांती आणि समृद्धी येते असं वास्तुतज्ञांचं मत आहे. हा उपाय कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी आणि समस्या दूर करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. डोअरमॅटचा रंग मुख्य दरवाजाच्या दिशेनुसार निवडावा, जेणेकरून ते ऊर्जा प्रवाह संतुलित करू शकतात. एवढंच नाही तर प्रत्येक दिशेसाठी विशिष्ट रंगाचं डोअरमॅट वापरणं फायदेशीर ठरू शकतं. आता उत्तर दिशा ही जलतत्वाचं प्रतीक मानले गेले. या दिशेला शासक ग्रह बुध आहे, जो बुद्धिमत्ता आणि समृद्धीचं प्रतिनिधित्व करतो. या दिशेला गडद निळा किंवा हलका निळा डोअरमॅट ठेवल्यानं सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. हा रंग मानसिक शांती, स्थिरता आणि करिअरमध्ये प्रगती करण्यास मदत करतो. निळा रंग आपल्या घरात शांतता आणि समृद्धी आणण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला गेलाय. शिवाय दक्षिण दिशा अग्नितत्वाशी संबंधित मानली गेले आणि त्याचा स्वामी मंगळ आहे. ही दिशा ऊर्जा, शक्ती आणि आत्मविश्वासाचं प्रतीक मानली जाते. जर आपल्या घराचा मुख्य दरवाजा दक्षिण दिशेला असेल तर या ठिकाणी लाल रंगाचं पायदान ठेवणं शुभ मानलं जातं. हा रंग नकारात्मक ऊर्जा काढून टाकतो आणि घरात सकारात्मकता टिकवून ठेवतो. लाल रंग जीवनात प्रगती आणि यश मिळवून देण्यासाठी मदत करतो. हे आपल्या घरातील वातावरण उत्साहानं भरू शकतं. शिवाय पश्चिम दिशा ही पृथ्वी तत्वाशी संबंधित दिशा मानली गेले. वास्तुशास्त्रानुसार या दिशेला तपकिरी किंवा मातीच्या रंगाचं डोअरमॅट ठेवणं शुभ मानलं जातं. हा रंग घरात स्थिरता आणि संतुलन राखण्यास मदत करतो. मातीच्या रंगाचं पायदान आपल्या घरात स्थिरता, सुरक्षितता आणि समृद्धी आणतं. या दिशेने ठेवलेले ह्या रंगाचे डोअरमॅट घरात संपत्तीमध्ये वाढ दर्शवते. शिवाय पूर्वेला उगवत्या सूर्याची दिशा मानली गेले आणि ती ऊर्जा नवीन सुरुवातीचं प्रतीक मानली जाते. या दिशेला बदाम किंवा मरून रंगाचं डोअरमॅट ठेवणं शुभ मानलं जातं. हा रंग सकारात्मकता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. हे घरात सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि नवीन संधींचे दरवाजे उघडते. हा रंग कौटुंबिक आनंद आणि परस्पर सौहार्द वाढवण्यास देखील मदत करतो. आता जर आपला मुख्य दरवाजा पूर्व दिशेला उघडत असेल तर आपण या रंगाची डोअरमॅट मुख्य दरवाजावर ठेवू शकता. घराचा मुख्य प्रवेशद्वार हे केवळ घराच्या सजावटीचा एक प्रमुख भाग नसून ते सकारात्मक ऊर्जेच्या प्रवाहाचा मार्गही आहे. वास्तुशास्त्रात मुख्य दरवाजाला विशेष महत्त्व देण्यात आलंय आणि त्यासाठी योग्य डोअरमॅट निवडणं आणि ते योग्यरित्या ठेवणं घराची ऊर्जा संतुलित करण्यास मदत करू शकते. डोअरमॅटशी संबंधित हे वास्तुनियम आणि त्याचे महत्त्व आपण जाणून घेतले. शिवाय घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर डोअरमॅट ठेवणं ही एक साधी गोष्ट असली तरी वास्तुशास्त्रानुसार त्याचा योग्य वापर करणं खूप महत्त्वाचं आहे. पायदान नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवलं पाहिजे. घाणेरडं किंवा फाटलेलं डोअरमॅट कधीही वापरू नये.
यामुळे घराची सजावटच खराब होत नाही, तर नकारात्मक ऊर्जा देखील आकर्षित होते. मुख्य प्रवेशद्वारावर लावलेलं पायदान नेहमी तपासत राहावं आणि वेळोवेळी ते बदलत राहावं, स्वच्छ करत राहावं. जुने आणि जर्जर डोअरमॅट ताबडतोब काढून टाकावे, कारण यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. शिवाय डोअरमॅटचा आकार मुख्य दरवाजाच्या प्रमाणात असावा. खूप मोठी असलेली डोअरमॅट दाराचं सौंदर्य बिघडवू शकते, तर खूप लहान डोअरमॅट घराची ऊर्जा संतुलित करू शकत नाही. डोअरमॅटचा आकार असा असावा की तो मुख्य दरवाजाच्या आकाराशी जुळेल आणि घराची सकारात्मक ऊर्जाही वाढेल. डोअरमॅट नेहमी मुख्य दरवाजाच्या बाहेरच ठेवावं. त्याचा उद्देश असा आहे की बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करण्यापूर्वी थांबते आणि घरात फक्त सकारात्मकता वाहते. पायदान अशा प्रकारे ठेवावं की कोणीही घरात प्रवेश करण्यापूर्वी आपले बूट किंवा पाय स्वच्छ करेल, जेणेकरून बाहेरील घाण आणि नकारात्मकता घराबाहेरच राहील. योग्य डोअरमॅटचे रंग निवडल्याने घराचे सौंदर्य तर वाढतेच, पण वास्तुशास्त्रानुसार घराची ऊर्जाही संतुलित राहते. योग्य रंग सकारात्मकता, समृद्धी आणि शांतीचा प्रवाह राखतो. शिवाय घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अशा प्रकारचं पायदान ठेवल्यानं आणि या गोष्टींची काळजी घेतल्यानं घरात आनंद टिकून राहू शकतो. तर मंडळी, मुख्य दरवाजावर असलेलं योग्य पायदान आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि आर्थिक प्रगतीचे दरवाजे कसे उघडू शकतात याबद्दल आपण समजून घेतलंय. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे डोअरमॅटची काळजी घेता का? तुमच्या दारातील पायदानाचा रंग कोणता? यामुळे तुम्हाला काही अनुभव आलेत का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.